16 ऑगस्ट गुरुवारची सायंकाळ Jalna शहरवासियांसाठी अतिशय आनंदाची ठरली. जालन्यातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि विशेषतः कॉन्ट्रॅक्टर लोकांनी ACB कार्यालयाबाहेर फटाक्यांची आतिषबाजी केली, कारण यावेळी एक मोठा मासा ACBच्या जाळ्यात अडकला होता. Jalna महानगरपालिकेचा आयुक्त Santosh Khandekar याला तब्बल 10 लाख रुपयांची लाच स्वीकारताना ACBने रंगेहात पकडलं. विशेष म्हणजे ही कारवाई आयुक्तांच्या शासकीय निवासस्थानी सापळा रचून करण्यात आली. ACB कडून शुक्रवारी पहाटेपर्यंत निवासस्थानाची झाडाझडती सुरू होती. शिवाय खांडेकरांचं मूळ गाव असलेल्या सांगोला तालुक्यातील हनुमंत गाव येथील घराचीही पोलिसांकडून झाडाझडती घेतली जात होती. या कारवाईतून मोठं घबाड हाती लागण्याची शक्यता वर्तवली जाते. तर दुसरीकडे आता थेट मनपा आयुक्तांवरच कारवाई झाल्यानं अधिकारी व कर्मचारी वर्गात खळबळ उडाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. तर काय आहे संतोष खांडेकरची सगळी स्टोरी, ACBच्या जाळ्यात तो कसा अडकला, सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. 48 वर्षीय संतोष महादेव खांडेकर हा मूळचा सोलापूरच्या सांगोला तालुक्यातील यवतमाळ, अमरावती या ठिकाणी सुरुवातीला त्यानं 6 वर्ष पोलीस उपनिरीक्षक म्हणून पोलीस खात्यात सेवा केली. नंतर MPSC ची परीक्षा देऊन वर्ग 2चा अधिकारी म्हणून शासकीय सेवेत रुजू झाला. 2016 ते 2019 या कालावधीत त्यानं Jalna नगरपालिकेत मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम पाहिलं. त्यानंतर 2022 मध्ये तो पुन्हा Jalna नगरपालिकेचा मुख्याधिकारी म्हणून नियुक्त झाला. दरम्यान मे 2023 मध्ये Jalna नगरपालिकेचं महानगरपालिकेमध्ये रूपांतर करण्यात आलं. यावेळी मनपाचा पहिला आयुक्त म्हणूनही संतोष खांडेकरची नियुक्ती झाली. प्रशासक म्हणूनही त्याच्याकडे पदभार होता. त्याच्या काळात मोठा भ्रष्टाचार होत असल्याच्या, त्याने प्रचंड मालमत्ता जमवल्याच्या चर्चा कायमच दबक्या आवाजात ऐकायला मिळायच्या. ठेकेदारांची तर त्यानं अक्षरशः कोंडी केली होती. संतोष खांडेकरची एक लाचखोर आयुक्त आणि भ्रष्ट अधिकारी अशी इमेज तयार झाली होती. मनपा आयुक्त असल्यानं त्याच्या विरोधात कोणी डेअरिंग करायचे नाही. पण म्हणतात ना, पाण्याचा घडा भरत आला की सगळा हिशोब चुकता करावा लागतो. नेमकं तेच खांडेकर सोबत घडलं. अखेर गुरुवारी तो ACBच्या जाळ्यात अडकलाच. 10 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडला गेला. या प्रकरणातील तक्रारदार कॉन्ट्रॅक्टरनं सांगितलं की Jalna महानगरपालिका अंतर्गत Jalna शहरात त्याची 4 कामं चालू आहेत. या सर्व चारही कामांची वर्क ऑर्डर देणं व बिल मंजूर करण्यासाठी आयुक्त संतोष खांडेकरनं तक्रारदाराकडून यापूर्वी 40 लाख रुपये घेतलेले आहेत. पुढे काय घडलं तर या 4 कामातील एक काम म्हणजे वाल्मिकनगर पूल ते रिंग रोड पर्यंत CC road व DP रोडचं बांधकाम. या कामाची तांत्रिक मान्यता मिळालेली होती. त्याची निविदा रक्कम ही GST वगळता 2 कोटी 91 लाखांच्या आसपास होती. या कामाचा कार्यारंभ आदेश काढण्यात आलेला असून सदर काम दिलेल्या मुदतीत पूर्ण करून या कामाचं धावतं बिल 2 कोटी 82 लाख रुपये हे मंजुरीसाठी सादर केलं होतं. त्यातील 1 कोटी 92 लाख रुपये हे कंत्राटदाराला मिळाले होते. उर्वरित 90 लाख रुपये येणं अजून बाकी होतं. ते 90 लाख रुपये आणि इतर कामांचे रेकॉर्ड होणारे 1 कोटी 60 लाख रुपये असे हे बिल मंजूर करण्यासाठी आयुक्त संतोष खांडेकरनं संबंधित कंत्राटदाराला 20 लाख रुपयांची लाच मागितली.
विशेष म्हणजे यापूर्वी कंत्राटदारानं 40 लाख रुपये ऑलरेडी दिलेले होते, पण यावेळी कंत्राटदारानं ठरवलं पैसे द्यायचेच नाही. कंत्राटदारानं 15 ऑक्टोबरला लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या जालना येथील कार्यालयात हजर राहून तशी लिखित तक्रार दिली. तक्रारीची शहानिशा केल्यानंतर छत्रपती संभाजीनगर व जालना ACBनं सापळा रचला. त्यापूर्वी कंत्राटदार आणि खांडेकरचा संपर्क झाला. खांडेकरनं त्याला 16 ऑक्टोबरला सायंकाळी पहिला हप्ता म्हणून 10 लाख रुपये घेऊन आपल्या शासकीय निवासस्थानी ये असं सांगितलं. त्यानुसार कंत्राटदार सायंकाळी 7:30च्या दरम्यान मोतीबागेजवळ शासकीय निवासस्थानी पोहोचला. खांडेकरच्या हातात 10 लाख रुपये सुपूर्त केले आणि बाहेर येताच ACBच्या पथकाला इशारा केला. त्यानंतर अंधारात दबा धरून बसलेल्या पथकातील 4 अधिकारी आयुक्तांच्या निवासस्थानात घुसले. पण यावेळी लाचखोर खांडेकरनं पथकावरच अरेरावी केली. तुम्ही कोण, आत कसे आलात असे प्रश्न विचारताच ACBच्या पथकानं खांडेकरला 10 लाखांच्या रकमेसह पकडलं आणि आयुक्त निवासस्थानापासून ACBच्या कार्यालयात आणलं. त्यावेळी एकीकडे खांडेकरच्या डोळ्यात पाणी येत होतं, तर दुसरीकडे ACBच्या कार्यालयासमोर लोकांकडून फटाके फोडून जल्लोष साजरा करण्यात येत होता. जालना ACBचे पोलीस उपअधीक्षक BS जाधववर व त्यांच्या पथकानं ही कारवाई केली. यात खांडेकरकडे एक सॅमसंग कंपनीचा मोबाईलही आढळून आला. त्याला ACB कार्यालयात आणल्यानंतर बाहेर ठेकेदारांनी मोठी गर्दी केली होती. आश्चर्याची गोष्ट म्हणजे 2 दिवसांपूर्वी खांडेकरनं मनपातील स्वच्छता विभागाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना आपल्या केबिनमध्ये बोलावून झापलं होतं, कारण त्या कर्मचाऱ्यांविरुद्ध पैसे घेऊन अतिक्रमण नियमित करत असल्याच्या तक्रारी येत होत्या. 2 दिवसांनी खांडेकरच लाच घेताना पकडला. दरम्यान भ्रष्टाचारी आयुक्तावरील कारवाईचं आता जालनावासियांकडून स्वागत करण्यात येत आहे. फक्त गुन्हा दाखल करून चालणार नाही, तर त्याच्या सगळ्या मालमत्तेची चौकशी करा अशी मागणी समोर येते. आयुक्तांच्या बंगल्यासमोर देखील नागरिकांनी गर्दी केली होती. त्यावेळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त पाहायला मिळाला. त्या ठिकाणी आलेल्या एका सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितलं की आयुक्तांच्या बंगल्यासमोर आम्ही उभे आहोत. हा बोर्ड आहे तो एका भ्रष्टाचारी माणसाचा आहे आणि तो लवकरच निघणार याचा आम्हाला आनंद आहे. महापालिकेतून आत्ताच कॉल आला की महापालिकेतून फाईलच्या 5-6 गोण्या लंपास केल्या गेल्यात, त्याचे व्हिडिओ काढण्यात आले आहेत, बनावट कागदपत्र गायब झालेत. आता सगळेच घोटाळे बाहेर काढण्याची वेळ आली आहे. खांडेकरनं जे काही कंत्राट दिले होते ते तपासण्याची आवश्यकता आहे. तसंच महापालिकेच्या बऱ्याच जमिनींची विक्री खांडेकरनं दुसऱ्या व्यक्तींच्या माध्यमातून केली होती. महापालिकेच्या जमिनी त्यानं बड्या लोकांच्या घशात घातल्या, अनेक गोरगरिबांची घरं पाडली. त्यामुळे ही कारवाई योग्यच आहे, पण त्याला आता कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी आता जोर धरताना दिसते. त्यामुळे या प्रकरणात आता पुढे काय काय घडामोडी घडतात, लाचखोर आणि भ्रष्ट खांडेकरला नेमकी कोणती कठोर शिक्षा होते ते पाहणं अगदीच महत्त्वाचं ठरेल. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.